ते काय आरोप आहेत हे सगळे ह्याच्यामध्ये पुण्याची गुन्हेगारी आणि ज्या पद्धतीनं जैन समाजाचं बोर्डिंग विद्यार्थ्यांचं तो व्यवहारामध्ये मुरली मोलांचा हस्तक्षेप आणि त्याच्यामुळं महावीरांना सुद्धा घाण ठेवलं गेलं एका दिवसात लोन पास एका दिवसात घाण खरेदी कर सगळं सगळं हे सगळं संशयाचं सगळं स्वरूप निर्माण झालं आणि हे सगळं बघत असताना मुरली मोलांचा ह्याच्यावर आशीर्वादही व राहिलेलं नाही आणि म्हणून मी पहिल्यांदा बोलतो गोखले असीन बडेकर असीन राजणे असीन हे सगळे यांच्याजवळचे मग ती कंपनी आली ही यांच्याजवळची सगळे योगायोगच होते आणि बँकेचे सगळे अधिकारी हे सगळे यांचे मित्र हे बी योगायोग आणि मग त्यांनी प्रत्येक वेळेला तुम्ही त्यांना विचारलं तर त्यांनी ते म्हणले त्यांचा पुरावा काय त्यांचं बाकीच्या गोष्टी काय म्हणून मग बडेकरकडे गेलो मी आणि बडेकरांची खाजगी या गाडीवर महापौरांचा लोगो होता आणि मग लोगो होता तर मग ती लोगो त्या गाडीवर होतात त्याची मग मी प्रिंट काढली आणि त्या प्रिंटमध्ये सगळं त्यांचे डिटेल आपल्याला मिळाले आणि ते बी मी माझ्या जो मी फेसबुकवर त्या ट्विटरवर पोस्ट टाकली त्याच्यावर दिसते मग जर आमच्या महापौरांची अस्मिता आमच्या पुणेकरांची अस्मिता बिल्डरच्या दारात जर घाण ठेवणं असेल तर ह्याचा जा विचार हे करतोय तुमचं माझं सगळ्यांचं आणि मग हे उचलत असताना त्यांनी फक्त एकच वाक्य त्यांनी आता तोंडपाठ केलं सकाळी उठले की पळपलग्रस्त आणि निवडणुकीत पडले हे दोन वाक्य आता सध्या पुण्यामध्ये प्रचलित झाले पंधरा दिवस झाले पण ते उत्तर ना तुम्ही एका गुन्हेगारीचं तुम्ही त्यांच्या पुढं गेला माईक घेतला की पुण्यातली गुन्हेगारी बोला निलेश गायगाववर बोला नाही नाही मॅरेथॉनवर बोला तुमचा माईक बाजूला घेतला म्हणजे तुम्हाला उत्तरच द्यायचं नाही का आणि मग उत्तर द्यायचं नाही तर तुम्ही लोकप्रतिनिधी तुम्ही काय सर्वसामान्य माणूस आहे का तर लोकप्रतिनिधी याचं उत्तर देणं त्यांचं कर्तव्य पण ते देणार नसतील तर मग मला रोज एक एक प्रश्न त्यांना विसरावा लागेल आणि त्यांनी द्यायचं का ना हा त्यांचा विषय पण ह्या बडेकरांकडून काही फायदा झाल्याचा काही पुरावा आहे का किंवा बडेकरांना त्यावेळेस काही कंत्राट मिळाली महापालिकेमध्ये असं तुमचं म्हणणं आहे या संदर्भामधले पुरावे जे आहेत तुम्ही देत नाही फक्त आरोप करता असं देखील आपल्या बरं ही गाडीला लोगो लावला ला, ही बडेकरांची गाडी हे जर खोटं असेल तर त्यांनी माझ्या काय शासन करायचं ते करावं का फोटो काय आहे का मग तुमच्या ट्विटरला आहे ना आहे ना तुमच्याला आहे ना आहे ना तुमच्याला आहे बघा ते ओपन महापालिकेने हे सगळं आता एका दिवसात होणार नाही त्यांना रोज एक ठिकाणी मला उत्तर द्यायचे रोज त्यांना एक प्रश्न मी विचारणार की माझा मित्र होते आहे आणि राहणार आणि मग एवढं जर पाठपुरावा करत असेल तर ते त्यांनी एक वाक्य याच्यामध्ये जरी माझा मित्र चुकला असेल तर मी ही दुरुस्ती करून ही जैन समाजाची जागा जैन समाजाला हस्तगत करण्याचा प्रयत्न करेन एवढं ते बोलतच नाही आम्हाला तेवढंच अपेक्षित आहे ते म्हणतात की माझ्या मित्राने एखादी चूक केली किंवा काही गोळ केला तर त्याला मला मी दोषी कसा पण तुम्ही मित्र मित्राला मित्र सांगू शकतो ना मित्राला मित्र सांगू शकतो माझ्या मित्राने मित्रा मित्रा जर चूक केली तर ते मला लोक मलाच बोलणार आहे ना पण ती दुरुस्त करण्याचं काम माझं आहे ते जर त्यांना करायचंच नसेल आणि हा जर मलिदा त्यांना लाटायचा उदय सामंत असं म्हणाले की ठाण्यात ना भाजपचे जे नेते आहेत गणेश नाईक ते वारंवार शिंदेना टार्गेट करतात म्हणून गंगेकर इथं भाजपला हे करतात असं काही आहे का मराठा नेतृत्व आहे मोहळ म्हणून मोहोळ त्यांचा चेहरा डॅमेज करण्याचे प्रयत्न आहेत तुमचे नाही नाही असं काय नाही तुम्ही काहीतरी वेगळं विचार उदय सामंतांचं नाही नाही उदय सामंत बी मराठा समाजाचे आहेत मी मराठा समाजाचे ते मराठा सगळे आम्ही एका समाजाच्या आहोत आम्ही काय नाहीत असं उत्तर जातीवर विचारणं ना, अपेक्षित नाही परंतु तुम्हाला सांगतो की उदय सामंत जे बोलले ना ते माझे नेते ते विचारू शकतात पण पुण्यातला कुठलाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता शेवटचा कार्यकर्ता त्यांनी जरी मला सांगितलं तरी त्यांचाही मी आदर करून ऐकल की जेणेकरून मला त्यांनी सांगितलं की जैन मंदिर जो झालेला भ्रष्टाचार ते जैन मंदिर घाण ठेवलं ह्याच्यावर बोलू नका आणि त्यांनी मला स्पष्टीकरण केलं तर का बोलू नका तर त्याच्यावर मी त्याचंही समाधानकारक त्याला उत्तर देणं आणि त्याचं म्हणणं ऐकल सामंतांवर टीका करतायत त्यामुळे शिवसेना टिट फॉर भूमिकेत आहे आणि त्यामुळे भाजपला डॅमेज करण्यासाठी रवींद्र दंगेकरांचा चेहरा वापरला जातो नाही नाही असं नाही मी पूर्वीपासून बोलतोय मी का आज बोलत नाहीये गुन्हेगारीवर बोलतो पुण्याच्या प्रश्नावर बोलतो पोषककारवर बोलतो तुम्हाला आंबली पदार्थावर बोलतो मी सातत्यानं हे बोलत आलो आहे आणि याच्यामध्ये नवीन काय नाही आहे याच्यामध्ये माझा स स्वभावाचा गुणधर्म असेल किंवा मी जो मुशीतून कार्यकर्ता घडलो पुणेकरांचा आवाज आणि सर्वसामान्यांचा आवाज हा माझा कोणी रोखू शकत नाही हा माझा विश्वास आहे आणि मी जे बोलतो आहे पुणेकरांची भाषा बोलतो आहे आणि पुणेकरांचा आवाज मला कुठलाही ह्या जगातला माणूस थांबू शकत नाही ना आता मला काय माहिती नाही मी तेच म्हणलं की सगळे प्रश्न एका दिवशी मी बोलणार नाही टप्प्या टप्प्यात घडलं पाहिजे ह्याच्या प्रकरणामध्ये सत्तर टोळ्या ज्या गुन्हेगारांच्या कार्यरित आहेत यांचा नाबूद केला पाहिजे हा पहिला माझा मुद्दा आणि दुसरा मुद्दा आपली सगळी जी तुम्हाला जनतेने विराजमान केलेली पद आहेत ही बिल्डरच्या दारात घाण ठेवलेली ही काढून घ्यावी एवढंच आमचं मन उद्देश तुमचा हा असेल पण तुम्ही रोज एक ट्वीट करताय मुघलांवर टीका म्हणजे पहिल्या अगदी जागेच्या ह्याच्यापासून काल कार पर्यंत येऊन थांबलाय अजून काही थांबलं नाही चालू आहे कारपर्यंत आलाय तुम्ही कि मोहळांनी जी कार मापड एम एच बारा एस डब्ल्यू झिरो नाईन अजून काही पुरावे आहेत अजून काही प्रकरण तुम्ही बाहेर काढणार आहात आणि जोपर्यंत गुत्त्यावाले आड्यावाले अन पबवाले ह्यांची सत्तेत जो सहभाग आहे जोपर्यंत संपत नाही आणि विकृती संपत नाही तोपर्यंत मी कुठल्याही पक्षाचा असला तर त्याच्या त्याच्याविरोधात बोलल्याशिवाय राहणार नाही मग तेच जमलेत सगळे तेच गोतलेत सगळे त्यातच गोतलेत ते मोडं काय पुढं का नाही पुणेकर म्हणून मी माझी बाजू मांडणार माझी चुकीची असेल तर त्यांनी खोडली बाय आणि चुकीची नसेल तर सुधारण असं वाटतं नावाचं वाक्य त्यांच्याकडे डिक्शनरीत असेल तर त्यांनी तो पुढं वापरावा नाही तर आपलं चाललंय या सगळ्यामध्ये तुमचं शेवटचं बोलणं शिंदेसोबत कधी झालेलं आहे आणि काय झालेलं आहे आणि काय पुढे बोलणार आहात काय शिंदे साहेब माझे नेते आहेत माझं नेतृत्व त्यांचं आम्ही मान्य केलेलं आहे त्यांच्यावर काम करतोय त्यांनी ज्या गोष्टी बोलल्यात त्यांनी मग तुमच्या मा प्रसारमाध्यमांशी बोललो की गुन्हेगारांना शमान आहे गुन्हेगारांची बाजू कोण घेणार आहे मग कुणीतरी भारतीय जनता पार्टीचा कुठला एखादा नेता चांगला ज्याचं समाजामध्ये नाव तो एकदा तरी एक शब्द तरी बोलला आहे का हे जे बोलत आहेत ना मधल्यातले हे पगारी काही लोक बोलतात सोशल मीडियावरून आता तो आरोप आहे हेचं स्पष्टीकरण मी देईल माझ्या टेबलवर ज्यांनी केले तेव्हा टेबलवर बसले तर आम्ही सामने सामने देऊ कारण आता हेच लुटूपुटचे खेळ होणार आहेत आणि ह्याला काय फक्त मग इतक्या वर्ष का नाही बोलले ते आज का बोलले त्यांनी बोललं पाहिजे अजूनही दोन चार गोष्टी आहेत त्यांनी जे ड्रामा केले आहेत त्यांनी जे माझ्या फिल्म केल्या आहेत त्याही रस्त्यावर येणार आहे आता आपण बोलतोय एखादा बाहेर काय फिल्म करतो कळत नाही आणि कोण काय बोलतो हे कळत नाही पण या सगळ्या गोष्टी त्यांनी आज नवीन नाहीत त्यांना ह्या सगळ्या जुन्या आहेत पण ह्याचा आता आपण काय बोलत नाही पण ह्याच्यामध्ये मी रोज एक ट्विट करणार आणि रोज त्यांनी एक उत्तर द्यायचे नाही ने, ना, पुण्यामध्ये जे मान्यवर आहेत त्यांचा मला पाठिंबा आहे मी चुकीचं वागत नाही जो अन्याय समाजावर होतो ती सगळी मंडळी मग सर्व पक्ष असेल सर्व विचाराचे असेल सगळेच पुणेकर म्हणून जो विषय मी मांडला आहे ते त्या विषयावर त्यांनी बोलावं रवी दंगेकर त्यांच्या गोष्टींनी नालाय आहे की भ्रष्टाचारी जे काय ते बोला जामीन वगैरे ह्याच्यात जा त्यांनी मान्य केले तुम्ही फक्त तुम्ही सांगा माझे काय बो मला काय जे बोलायचं ते माझ्या शिकूनही बोलावं टेबल टू टेबल मी उत्तर देन ते माझे नेते त्यांनी मला बोलवतं मी उद्या बी जाईल मी त्यांनी यावं अशी माझी काय अपेक्षा नाही कारण त्यांनी मंत्री आहेत ते महाराष्ट्राचं कामकाज बघतात पण त्यांनी एक सेकंद एक फोन केला तरी मी त्यांना भेटेन कारण त्यांच्याबद्दल आदर आहे okay. okay.